मुरुम, तालुका उमरगा येथे श्री माऊलीच्या आज्ञेवरून तेथील गुरुबंधू श्री भास्करराव महामुनी यांनी श्री गिरीधर प्रभूंच्या मंदिरासाठी जागा अर्पण केली. तेथील श्री वेदपाठक, भालकाटे, रासुरे, भोसगे, बेंडकाळे, टेकाळे, बदोले, बबलादे, महामुनी, बेळमकर, पोतदार, नांदुर्गेकर इत्यादी भक्तमंडळींनी गिरीधर प्रभूचे मंदिर निर्माण केले. ही सर्व भक्तमंडळी मुरुम येथे सप्ताह साजरा करीत आणि नंदेश्वर, सोलापूर इत्यादी ठिकाणी सप्ताहास जात असत. एकदा श्री विश्वनाथ नरसिंह वेदपाठक हे सोलापूर सप्ताहासाठी गेले असता त्यांची मुलगी आडाचे पाणी आणण्यासाठी गेली असता पाय घसरून खोल असणाऱ्या आडामध्ये पडली. बराच वेळ मुलगी घरी न आल्यामुळे शोधाशोध केली तेव्हा मुलगी आडामध्ये पडल्याचे लक्षात आले. तेव्हा एका युवकाने त्या मुलीस आडातून बाहेर काढले. सगळ्यांनी पाहिले तर त्या मुलीस कुठेही खरचटले सुद्धा नव्हते. मग लोकांनी विचारले की मुली, तुला कुठेही कसे लागले नाही? तेव्हा त्या मुलीने उत्तर दिले, माझ्या माऊलीने मला अलगद झेलल्यामुळे मला कोठेही लागले नाही. हे ऐकून सर्वांनी श्री माऊलींचा जय जयकार केला. गिरीधर मंदिरातील तळघराच्या खोलीमधील साधना. श्री माऊलींची बहु एकांतावरी प्रीती होती. श्री माऊली निवांत स्थळी सारखे भटकत. ज्यांना एकांताची आवड असते त्यांना ज्ञानराजांनी ज्ञाननिधी म्हटले आहे. जणू मनुष्याकारे मूर्ती ज्ञानाची ते. घरची मंडळी त्यांचा शोध घेत, पण ते सापडत नसत. यांच्या रक्षणाचाही प्रश्न घरच्यांना भेडसावू लागला. सातत्याच्या प्रयत्नानंतर घरच्या मंडळींची आणि त्यांची गाठ पडली. स्वकीयांनी त्यांची समजूत घातली. त्यांना विनवले, घरी चला, प्रपंचातले काहीही करू नका, स्वतंत्र जागेत अहर्निश परमार्थ करा, आम्ही अडथळा आणणार नाही. राजी राखावे सकळ जन या न्यायाने ते घरी आले. घर, गाव आणि परिसराला आनंद झाला. त्यांना तळघरात एक स्वतंत्र खोली बांधून देण्यात आली. तेथेच त्यांचे ध्यान नामस्मरण झाले.
सोलापूर येथील श्री माऊली भक्त श्री किसन गवळी माऊलीच्या दर्शनासाठी नेहमी नंदेश्वरी येत असत. एक वेळी ते नंदेश्वरी आले असता त्यांच्या घरी चोरी करण्यासाठी काही चोर आले. त्या चोरांनी काही मौल्यवान वस्तूची चोरी केली आणि त्या वस्तू घेऊन ते चोर घरातून बाहेर पडू लागले. त्याच क्षणी त्यांची दृष्टी गेली. त्या चोरांना काही दिसेनासे झाले. त्यामुळे त्यांनी ते चोरीचे गाठोडे टाकून दिले. तेव्हा त्यांना पूर्वीसारखे पुन्हा दिसू लागले. यावरून त्या चोरांच्या लक्षात आले की इथे कुणीतरी दैवी शक्ती या घराचे राखण करीत आहे. त्यानंतर त्यांनी श्री गवळी यांची क्षमा मागितली. यावरून श्री माऊली आपल्या भक्तांचे सदैव रक्षण करत असतात हे दिसून आले.